महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभा निवडणुकीनंतर जणू काही महाविकास आघाडीच सत्तेवर येणार आहे या स्वप्नामध्ये मुख्यमंत्री पदाचा जाहीर करावा यासाठी उद्धवजी ठाकरे आग्रही आहेत. काँग्रेसवाले म्हणतात की ज्याचे आमदार जास्त त्याचाच मुख्यमंत्री होईल आणि शरद पवारांनी काल एक धूर्त डाव टाकला. ते म्हणतात मुख्यमंत्री पदासाठी आमच्यात कोणी आग्रही नाही. वास्तविक पाहता पवारांच्या पोटात वेगळं आणि ओठात वेगळं हा त्यांचा राजकीय स्वभाव हे सर्वांना माहिती. पण मला उद्धवजी ठाकरेंच्या बाबतीत मला एक सांगायचं आहे की सुलोचना चव्हाणची एकेकाळी एक लावणी प्रसिद्ध झाली होती. त्या लावणीचे बोल आहेत, पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, विधानसभा निवडणुकीत सीएम पदाचा चेहरा मला बनवा, ग बाई मला नेसव शालू नवा, ग बाई मला नेसव शालू नवा. अशा प्रकारे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसण्यासाठी हळद लावून तयार असलेले उद्धवजी ठाकरे यांची गत या लावणीप्रमाणे झालेली आहे हे मात्र नक्की.